1. लोणी काढताना हात चिकट होऊ नयेत यासाठी लोणी काढायच्या आधी हाताला गव्हाचे किंवा तांदळाचे पीठ लावून हात स्वच्छ धुवावेत, यामुळे लोणी हाताला चिटकत नाही. 2. साबुदाण्याची खिचडी मोकळी व मौसूद होण्यासाठी खिचडी बनवताना साबुदाणा नेहमी मंद आचेवर भाजावा, यामुळे साबुदाणा व्यवस्थित भिजतो आणि खिचडी मोकळी होते. 3. कढी किंवा भाजीच्या रश्श्यामध्ये तिखट अधिक झाले असेल तर त्यात दही किंवा मलाई क्रीम टाकल्याने तिखटपणा देखील कमी होतो आणि दाटसरपणा येईल. 4. भाज्या आणि फळे कधीही खूप बारीक चिरू नयेत, कारण त्यातील पोषक तत्वे कमी होतात. 5. पालेभाज्या चिरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्याव्यात. जर चिरल्यानंतर धुतल्या तर त्यातील पोषक द्रव्य पाण्यामध्ये विरघळून जातील. 6. शेंगदाणा चटणी बनवताना त्यामध्ये लसूण जास्त घालावा व गरम तेलामध्ये परतावे. चटणी जास्त तिखट न लागता चविष्ट लागते. 7. चहा बनवताना त्यामध्ये एक इलायची वाटून टाकल्यास चहा टेस्टी बनतो. 8. ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ मळा, नंतर भाकरी बनवा, भाकरी मोडणार नाही. 9. साबुदाणा खिचडी चवदार होण्यासाठी साबुदाणा भिजत घालताना थोडंसं मीठ पाण्यात टाकून ठेवा, खिचडी चवदार होते. 10. कोणत्याही पालेभाज्या फ्रीजमध्ये ठेवताना पेपरमध्ये गुंडाळून मगच फ्रीजमध्ये ठेवा, जास्त काळ हिरव्यागार राहतात. 11. शेंगदाणे भाजून घेण्याच्या अगोदर कडक उन्हामध्ये वाळवून भाजा, त्यामुळे भाजण्यासाठी गॅस जास्त लागत नाही. 12. फ्रीजमध्ये आलं ठेवून सुद्धा खराब होत असेल तर बाजारातून आणल्यावर उन्हामध्ये वाळवत घाला, नंतर हवाबंद डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ठेवा, खराब होत नाही. 13. धिरडे बनवताना चिरलेला कांदा वापरण्याऐवजी कांदा किसून घातला तर धिरडे छान होतात, तसेच कुरकुरीतही होतात. 14. कोथिंबीर आणि पुदिना चटणी करताना त्यात लिंबूरस टाकल्याने तिचा रंग आणि सुगंध चांगला राहतो. 15. सँडविच करताना ब्रेडच्या कडा सुरीने न कापता कात्रीने कापाव्या, म्हणजे कडा पातळ आणि कमी वाया जातात. कापलेल्या कडा उन्हात वाळवून मिक्सरमधून काढल्या तर कटलेटसाठी चुरा वापरता येतो. 16. कोथिंबीर जास्त दिवस टिकण्यासाठी ती निवडल्यानंतर पेपरमध्ये गुंडाळून डब्यामध्ये ठेवा, नंतर फ्रीजमध्ये ठेवा. कोथिंबीर खूप दिवस फ्रेश राहते.
17. खीर जर जास्त पातळ झाली असेल तर दुधामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर मिक्स करून खीरमध्ये टाका. यामुळे खीर छान घट होईल तसेच चवीलाही छान लागेल. 18. पुरणाची, गुळाची किंवा खव्याची पोळी करताना कणकेत किंचित खायचा सोडा घालावा. पोळ्या हलक्या होतात तसेच खुसखुशीतही होतात. 19. गुलाबजाम बनवताना पाक नेहमी पातळच करावा, जास्त घट्ट पाक करू नये. पाक पातळ केल्यामुळे गुलाबजाम छान तयार होतात. 20. गुळाचा चहा करताना दूध घातल की चहा फाटतो, त्यासाठी गुळाचा चहा करताना चहा पावडर, आलं, दूध आधी घालून घ्यावं व सगळ्यात शेवटी गूळ घालावा, याने चहा फाटत नाही. 21. मेथीचे लाडू बनवण्यासाठी मेथीचे पीठ 3-4 दिवस तुपात भिजवून ठेवावी आणि नंतर लाडू बनवावेत. त्यामुळे मेथीचा कडूपणा निघून जातो आणि लाडू चवीला छान लागतात. 22. चपाती भाजल्यानंतर काही वेळाने खडक होतात. अनेकांना अशा चपात्या खायला आवडत नाही, तर पीठ मळताना लक्षात ठेवा की पाणी आणि थोडे दूध मिसळून पीठ मळून घ्यावे. असे केल्याने चपाती कधीच खडक होणार नाही आणि कित्येक तास मऊ राहील. 23. खूप वेळा कपडे धुवूनही पांढरे कपडे पहिल्यासारखे चमकत नसतील तर अशा वेळेला पाण्यामध्ये लिंबू पिळून त्या पाण्याने पांढरे कपडे धुवावीत. यामुळे पांढरे कपडे अगदी नव्यासारखे चमकतील. 24. झटपट कुरकुरे बटाटा चिप्स बनवण्यासाठी बटाटा सोलून बटाट्याचे पातळ काप करून बर्फाच्या पाण्यात थोडा वेळ ठेवा आणि नंतर तळून घ्या. 25. दहीवडे करताना वडे न तळता आप्पे पात्रात केले तर तेल कमी लागते, तसेच पदार्थाच्या चवीतही फार फरक पडत नाही.